नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आलू, vangi आणि मटार यांची मिक्स अशी भाजी बघणार आहोत. तीही लग्नाच्या पंक्तीत जी असते ना आणि खायला चविष्ट लागते, पण कशी बनवतात ती माहीत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अशा प्रकारे vangi कापून घेतलेली आहे, त्याचे देठ वगैरे काहीही काढलेलं नाही आहे, फक्त धुवून जशाच तशी vangi मी कापून घेतलेली आहेत आणि आलू त्याचे साल काढून मोठ्या मोठे आलू मी इथे कापून घेतलेले आहेत. पाहू शकताय आलू आणि वांगे मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत. लग्नात पाहू शकता अशाच पद्धतीने असतात ते. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आलू आणि वांगे. आता दोन्ही आलू आणि वांगे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये छान भाजून घेणार आहे. तर थोडा वेळ अशा प्रकारे त्याच्यात पाणी आहे म्हणून थोडा वेळ हलवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे आणि आता झाकण ठेवणार आहे. म्हणजे झाकण ठेवल्यावर जास्त लवकर मऊ पडतात, नाहीतर असंच हलवत राहिलं तर थोडंसं निब्बर होतात ते आणि मग किती शिजवलं तरी ते शिजत नाहीत. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, थोडा वेळ मिक्स करायचं आहे. तुम्ही मीठही टाकू शकता थोडंसं आणि झाकून ठेवायचं आहे. तिकडे छान आलू भाजतेत, आलू आणि वांगे भाजतेत, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. तर इथे एक टोमॅटो आणि अर्धा इंच असं आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. पूर्ण मिक्सरला लावून घेणार आहे, त्याला भाजलं वगैरे काहीच नाही, कच्चंच आहे. ते मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घेतली आहे. आणि इकडे पाहू शकताय तोपर्यंत आपले आलू आणि वांगे छान असं भाजल्या गेलेले आहेत आणि मऊ पडलेले आहेत. जास्त मऊ पडून घ्यायचं नाही आहे, कारण थोडंसं शिजताना त्याच्या आतपर्यंत जे भाजी आहे ती गेली पाहिजे, म्हणून आपल्याला थोडंसं ठेवायचं आहे. तर पाहू शकताय सत्तर टक्के आपल्याला ही भाजून घ्यायचे आहेत. आता छान भाजल्या गेलेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे साईडला काढून घेते एका दुसऱ्या प्लेटमध्ये. आता साईडला काढून घेतलेलं आहे ते मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये. आता दुसरी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तर मोठे दोन चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, दोन्ही फुलू द्यायचे. त्याच्यानंतर मोठ एक छोटेसे दोन चमचे मी पाहू शकता, अगदी छोटा चमचा आहे. तर इथे जे खोबरं असतं ना, सुकं खोबरं, ते कुटून मी टाकलेलं आहे. मिक्सरला फिरून पण घेऊ शकता. ते सुकं खोबरं मी छान परतवून घेतले तेलामध्ये. त्याच्यानंतर टाकायचं आहे मटार. तर मटारही छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मटार टाकल्या टाकल्या धडाधड उडतं ते बाहेर, म्हणून आपल्याला पटकन झाकण ठेवायचं आहे आणि त्याला छान मध्ये उड्या मारू द्यायच्या आहेत <laughs> मटारला. तर मस्त उड्या मारून झालेलं आहे मटारचं.
आता मटार छान व तळल्या गेलेले आहेत. आता टाकूयात आपण शेंगदाण्याचं कूट. तर इथे पाहू शकताय मोठे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, याच्याने भाजीला बाइंडिंग खूप छान येतं म्हणून मी शेंगदाण्याचं कूट कूट वापरलेलं आहे. तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजी पांढरट होते. तुम्ही तेलामध्ये परतवलं नाही आणि असंच टाकलं आणि लगेच पाणी वगैरे टाकलं तर पांढरटपणा येतो भाजीला, म्हणून आपल्याला तेलामध्ये छान शेंगदाण्याचं कूट परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचे आहेत मसाले. तर इथे लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचा, काश्मीरी रेड चिली पावडर टाकली आहे एक चमचा, किचन किंग मसाला टाकलेला आहे एक चमचा आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. पूर्ण मसाले मी एकत्रच टाकलेले आहेत. मसाले पूर्ण तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर टाकायचे जो आपण प्युरी बनवून ठेवली होती टोमॅटो लसूण वगैरे ते टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे मी. आता थोडा वेळ हे प्युरी छान आपण भाजलेलं वगैरे काहीच नव्हतं टोमॅटो, म्हणून आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान परतवून घ्या, त्याला तेल सुटू द्या. पाहू शकताय छान तेल सुटलेलं आहे. दोन ते तीन मिनटं परतवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाका, दोन ते तीन चमचे पाणी टाका आणि मिक्स करून याच्यामध्ये टाका, म्हणजे जी भाजी आहे आपली करपणार नाही किंवा कढईला चिकटणार नाही. तर अशा प्रकारे मी टाकून घेतलेलं आहे आणि अजून मिक्स करत आहे. तर छान तेल सुटलेलं आहे भाजीला आणि आता मसाला आपला जो आहे तो रेडी झालेला आहे. आता टाकायचे आहेत आपल्याला आलू आणि वांगे. आता आलू आणि वांगे टाकलेले आहेत. आता मिक्स करून घेऊया मसाल्याला. मसाल्याचं कोटिंग छान आलं पाहिजे अशा प्रकारे आपण छान याला लावून घेऊयात. पाहू शकता आलू आणि वांगे छान मिक्स झालेले आहेत मसाल्यांमध्ये. आता आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर तुम्हाला जेवढी प्युरी पाहिजे किंवा जास्त घट्ट पाहिजे, दाटसर पाहिजे, त्याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. पण शिजायला जास्त पाणी लागत नाही, शिजायला अगदी वाटीभर पाणी लागेल, वाटीभर शिजण्यासाठी. आणि तुम्हाला जितकं पाणी लागेल त्याच्यानुसार तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. अगोदरच आपण वांगे भाजून घेतलेले आहेत, आलू भाजून घेतलेले आहेत, म्हणून शिजायला जास्त काही पाणी नाही लागणार. वाटीत भर फक्त वाटीभर शिजण्यासाठी लागतं, एक्स्ट्राचं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर एवढं पाणी मी इथे वापरलेलं आहे. आता चवीपुरतं मी मीठ टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. मीठ छान आता मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर टाकायचे कोथिंबीर.
आणि आता आपल्याला हे अर्ध झाकण ठेवायचं आहे. झाकण पूर्ण झाकू नका, नाहीतर पूर्ण भाजीचं जे कलर आहे किंवा तेल आहे ते पूर्ण उडून जातो, भाजी पांढरट पडते आणि मग ते दिसायला तितकी छान दिसत नाही. म्हणून आपल्याला अर्ध झाकण झाकायचं आहे आणि भाजीला छान शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय भाजी छान शिजतीये, तर पूर्ण शिजलेली नाही आहे, अजून थोडा वेळेला एक ते दोन मिनटं ठेवावं लागेल. तर अजून अर्ध झाकण ठेवते आणि एक ते दोन मिनटं भाजीला छान शिजवून घेतलेलं आहे. भाजी रेडी झालेली आहे आपली आणि पाहू शकताय जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ झालेली नाही, एकदम दाटसर जशी लग्नात असते ना तशी भाजी झालेली आहे. खूप छान झाली आहे, सुगंध मस्त पसरतोय भाजीचा आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितले, काही जास्त सामान करत बसायची गरज नाही, अगदी थोड्या सामानामध्ये एकदम चविष्ट अशी भाजी तयार होते. नक्की अशा प्रकारे ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही बनवल्यानंतर कशी झाली तेही कमेंट करायला विसरू नका. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आलं आलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.